हाय, आज आपण एकदम मार्केटमध्ये जशी bhakarwadi मिळते तशी bhakarwadi घरच्या घरी कशी बनवायची हे बघणार आहोत. एकदम मस्त चटपटीत असा हा स्वाद असतो, मुलांना सुद्धा फार आवडते आणि अगदी कमी साहित्यामध्ये भरपूर अशा बाकरवड्या घरच्या घरी बनवून तयार होतात. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक कप इतकं मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैदाच घ्या, शक्यतो मैद्याच्या बाकरवड्या छान होतात, किंवा अर्ध मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता त्याच कपाने अगदी पाव कप इतकं आपल्याला बेसन लागणार आहे. बेसनामुळे बाकरवडीला टेस्ट खूप छान येते, किंवा आपल्या घरी मोठा चमचा असतो त्या चमच्याने एक मोठा चमचा इतकं बेसन घातलं तरी चालेल. आता हे दोन्ही आपल्याला चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा ओवा देखील हातावरती क्रश करून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला पाव कपपेक्षा थोडंसं कमी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा या पिठामध्ये घालायचं आहे. किंवा तुमच्याकडे घरामध्ये थोडासा मोठ्या आकाराचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे आणि या पिठामध्ये घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित तेल या पिठाला चोळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर लागेल तसं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने पुरीसाठी पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता अगदी घट्ट असं पीठ मळून झालेलं आहे. आता हे दहा मिनिटं बाजूला ठेवूयात, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. तर माझ्याकडे इथं पोहे खायचा चमचा आहे, या चमच्याने मी मसाले घेणार आहे. तर सुरुवातीला या पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतकं मी धने घेणार आहे. त्याच चमच्याने दोन चमचे जिरं घ्यायचं आहे. तितकंच म्हणजे दोन चमचे परत एकदा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. बडीशेपमुळे या बाकरवडीला अतिशय छान अशी टेस्ट येते. आता तीळ घ्यायचे आहेत, पण तीळ डबल घ्यायचे आहेत. पोहे खायच्या चमच्याने तीन ते चार चमचे इतकं मी तीळ घेणार आहे. तिळामुळे मसाला खूप छान होतो. आणि आता तेवढंच म्हणजे चार चमचे इतकं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे जर तयार डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे अगदी मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान असं थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकसारखं परतत राहायचं आहे, म्हणजे जे बारीक मसाले आहेत लहान आकाराचे तीळ जिरे हे मसाले करपणार नाहीत. तर एकसारखं हलवत दोन मिनिटं झालेली आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे साखर घालायची आहे. आता माझ्याकडे जे तिखट आहे ते थोडंसं जास्त स्पायसी आहे, त्याच्यामुळे मी अर्धा चमचा इतकं घातलेलं आहे. तुमच्याकडे जर मीडियम स्पायसी असेल तर तुम्ही एक चमचा घालू शकता. अगदी पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये एक छोटी वाटी इतकं शेव किंवा खारे बुंदी घालायची आहे. माझ्याकडे एकदम बारीक शेव आहे, तर मी अगदी थोडंसं याला मिक्सरवरती फिरवून घेणार आहे, म्हणजे जास्त बारीक होणार नाही. आता हा मसाला आपला रेडी झालेला आहे, दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर एक आपला पदार्थ राहून गेला, तो म्हणजे थोडीशी आमचूर पावडर याच्यामध्ये ॲड करायची आहे. जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला मिक्स करू शकता, अगदी अर्धा चमचा, तर टेस्ट खूप छान येते. तर हे सगळं परत एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकदम परफेक्ट असा हा आपला बाकरवडीचा मसाला तयार झालेला आहे. आता हे साईडला ठेवूयात. अगदी दहा मिनिटं झालेली आहेत आपल्याला कणिक भिजवून सुद्धा. तर परत एकदा एकसारखं आपण करून घेऊया त्या पिठाला. आता याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर मैदा किंवा तुम्ही गव्हाचं पीठ काहीही लावू शकता आणि एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून तयार झालेली आहे. बघू शकता एकदम पातळ अशी पोळी लाटलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला चिंच गुळाची चटणी लावायची आहे. मी आधी बनवून फ्रीजमध्ये ठेवली होती, त्याच्यामुळं छान अशी दाटसर घट्टसर झालेली आहे आणि हे व्यवस्थित पोळीला चिटकून राहतं, जास्त पातळ नसल्यामुळं व्यवस्थित अप्लाय होतं. तर अगदी थोडं थोडं ही चिंच गुळाची चटणी आपण सगळ्या पोळीला लावून घ्यायची आहे. आणि आता आपण जो मसाला बनवून ठेवला होता तो याच्यावरती छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. हा मसाला घातल्यानंतर थोडंसं लाटण्याने याच्यावरती फिरवून घ्यायचं, म्हणजे हा मसाला व्यवस्थित चिटकून राहील. आता याच्यानंतर आपल्याला एकदम व्यवस्थित असा रोल याचा बनवून घ्यायचा आहे. अजिबात पोकळ राहू द्यायचा नाही रोल. हळूहळू व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम घट्टसर असा आपल्याला रोल बनवायचा आहे. जर हा रोल पोकळ झाला म्हणजे आत थोडीशी जागा राहिली तर याच्यातला मसाला बाहेर तेलामध्ये येऊ शकतो. तर एकदम घट्टसर असा हा रोल बनवून घ्यायचा आहे. आता हा रोल बनवून झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराच्या बाकरवड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता कट केलेली प्रत्येक bhakarwadi थोडीशी अलगद प्रेस करायची, म्हणजे त्याच्यामधला मसाला एकदम व्यवस्थित घट्ट बसेल, तो बाहेर येणार नाही तेलामध्ये. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे, अगदी अलगद हाताने.
आता या बाकरवड्या गरम तेलामध्ये छान अशा आपण फ्राय करून घेणार आहोत. लक्षात ठेवायचे, गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय करायचं नाही. म्हणजे या बाकरवडीचे लेयर्स भरपूर असतात, वरचा जो भाग आहे तो एकदम पटकन भाजला जातो आणि आतमधला कच्चा राहू शकतो. तर त्याच्यासाठी एकदम लो फ्लेमवरती ह्या बाकरवड्या छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त असा बाकरवड्यांना कलर आलेला आहे. तर या बाकरवड्या आपण काढून घेऊयात. याच पद्धतीनं सगळ्या बाकरवड्या बनवून घ्यायच्या आहेत. खूप छान आणि सोपी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू एक मस्त युनिक अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. परत भेटू. बाय.